चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update की आता पंधरा ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता पंधरा ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजारभाव. पण पंधरा ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कसे बरं राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आज विचारता झालाय की पंधरा ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरं राहणार कांद्याचे या ठिकाणी बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि मला एक गोष्ट आणखीन समजली नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून माझीही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवंच की ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन तर मिळते, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा वेळेवरती प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी सतत पाहावयास मिळत राहतो. म्हणून आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update की आता पंधरा ऑगस्ट पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कांद्याचे बाजार भाव. पण पंधरा ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरं राहणार कांद्याचे बाजार भाव? पंधरा ऑगस्ट पर्यंत इथून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटल पासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. मागच्या काही दिवसांमध्ये कर्नाटकचा कांदा मोठ्या प्रमाणात बाजारात येतोय अशी अफवा उडवण्यात आली, ज्याच्यामुळे पॅनिक सेलिंग वाढली व त्याच्यामुळे घाबरून विक्री वाढल्यामुळे कांद्याच्या भावावरती दबाव दिसत होता. इथून पंधरा ऑगस्ट पर्यंतचा विचार केला तर कांद्याच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी, या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त तेजी येणार, मंदीची काहीही या ठिकाणी चान्स दिसत नाही. मग येणार असणारी जी तेजी ती किती प्रमाणात येणार हे समजून घ्या. तर इथून पंधरा ऑगस्ट पर्यंतचा विचार केला तर लक्षात घ्या, देशामध्ये चांगल्या गुणवत्तेचा, चांगल्या क्वालिटीचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावरती पोहोचणार. दुसरीकडे पंधरा ऑगस्ट पर्यंत भारताकडून बांगलादेशला शंभर टक्के कांदा निर्यात सुरू होणार. तिसरीकडे मोदी सरकारची पंधरा ऑगस्ट पर्यंत प्रचंड कांदा खरेदी सुरू होणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तान यांचा कांदा पुरवठा कमी होत जाणार. ओव्हरऑल सिच्युएशन बघितली तर फक्त तेजीसाठी अनुकूल आहे, तरी देखील कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी आपल्या पंधरा ऑगस्ट पर्यंत दिसणार नाही, त्याच्यासाठी त्यानंतरही वाट बघावी लागणार आहे. पण कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी येऊन कांदा बाजारभाव सुरुवातीला अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचते आणि अनुकूल परिस्थिती आली तर पंधरा ऑगस्ट पर्यंत कांदा भाव पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आता मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय आपण कांद्याची विक्री तीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या खाली करायला नको. तीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर भाव मिळाला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करावी की ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ तर मला माहिती आहे आपणास आवडला, त्यामुळे लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मी सातत्याने नवीन व्हिडिओसह मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून एकदा खूप खूप आभार.